मनुष्याच्या आयुष्यात दररोज सकाळी सर्वात पहिली लढाई बाहेरच्या जगाशी नसते, ती त्याच्या स्वतःच्या अंतर्गाशी असते. ज्या क्षणी डोळे उघडतात त्या क्षणी एक आवाज त्याला ओढत असतो, उठ, स्वप्नांच्या दिशेने चाल. आणि दुसरा कुजबुजत असतो, थोडं अजून पडून राहू दे, अजून वेळ आहे. ही दोन आवाजांची आतली ओढ म्हणजेच जीवन आणि स्थिरता यांच्यातील पहिली टक्कर. मनुष्य बहुतेकदा दुसरा आवाज निवडतो, कारण भीतीला मिठी मारणं प्रत्येक प्रयत्न करण्यापेक्षा सोपं वाटतं आणि रजाईची ऊब स्वप्नांच्या तापट ज्वालेपेक्षा सुरक्षित भासते. मात्र इतिहासातील प्रत्येक यशस्वी मनुष्याने कधीतरी या क्षणी स्वतःला कठोर प्रश्न विचारला होता, मी जगण्याची निवड करतोय का केवळ टिकून राहण्याची? जगताना माणूस हरत नाही, तो ठरताना हरतो. कारण थांबणे म्हणजेच मार्ग जाणे जाणेच आहे. काल पुढे सरकत असताना स्थिर राहणं म्हणजेच स्वतःची स्वप्न स्वतःच्या हाताने गाडणे. वेळ कधीच परफेक्ट नसतो. लोक नेहमी म्हणतात, योग्य वेळ येऊ दे, मग सुरू करतो. पण योग्य वेळ कुठे तयार अवस्थेत रस्त्याच्या कडेला उभा असतो का? नाही. मग वेळ घडवायला लागतो. तयार अवस्थेत वाट पाहणाऱ्यांच्या हाती उरतं फक्त पश्चाताप. जे स्वप्न बघतात ते स्वप्नालू असतात, पण जे स्वप्न पाळतात ते इतिहास बनवतात. मनुष्याला भीती अपयशाची नसते, भीती असते, जर मी प्रयत्न केला आणि मी यशस्वी झालो तर मला स्वतःला बदलावं लागेल. माणूस बदलण्यापेक्षा पडण्याला जास्त घाबरतो, कारण पडणं दिसतं, पण संधी न पकडणं कुणालाच दिसत नाही. आणि म्हणूनच ती कबर शांतपणे हळूहळू त्याच्या स्वतःच्या आत बांधली जाऊ लागते. अनेकांना वाटतं अपयश माणसाला खाली खेचतं. खरं हे नाही, खरं हे आहे की उद्यापासून करू हे वाक्य जिथे जन्म घेतं तिथे स्वप्नांची हळूहळू अंत्ययात्रा सुरू होते. जगातील सर्वात खोल कबर मातीमध्ये नाही, ती जिवंत माणसाच्या मनात असते. जेव्हा तो स्वतःकडे असलेली क्षमता दाबून ठेवतो, जेव्हा एक संधी मिळण्याआधीच क्षमता शंका त्याचा गला आवळतात, जेव्हा तो स्वतःच्या आतल्या हाकेला दुर्लक्ष करतो. मनुष्याला दडपण, टीका, संकट यांचा इतका तितका त्रास होत नाही जितका स्वतःच्या न वापरलेल्या सामर्थ्याचा होतो. कारण जगाचे टोमणे काही कालच टोचतात, पण स्वतःकडे दुर्लक्ष केल्याची भावना आयुष्यभर छातीवर दगडासारखी बसून राहते. जगातील दोन मोठे वेदनांचे स्रोत, प्रयत्न करून अपयशी होणे आणि प्रयत्नच न करणे. यात पहिली वेदनेला वाव असतो पुन्हा उभे राहण्याचा. दुसरी वेदना मात्र कायम अस कायमची असते, कारण तीच मनुष्याच्या अंतःकरणात जर कधीतरी यासारखी धुसफूस बनून जिवंत राहते. अपयशात जखमा असतात, पण पश्चाताप रिकामेपणा असतो. अपयशातून शिकवण मिळते, पण पश्चाताप फक्त गिळतो मनाला, व्यक्तिमत्वाला, पुढील प्रत्येक शक्यतेला. म्हणूनच भीती खरी अपयशाची नसते, भीती असते कधी काली करू शकलो असतो या जाणीवेची.